नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे कांद्याचे बाजारभाव काय ते बघूयात. अकोलामध्ये कमीत कमी 600, सरासरी 1400, तर जास्तीत जास्त 1800 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 290 क्विंटलची आवक अकोलामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर कमीत कमीमध्ये कमीत कमी 375, सरासरी 938, तर जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहे. कराडमध्ये कमीत कमी 1000 रुपये, सरासरी 1800, तर जास्तीत जास्त सुद्धा 1800 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 150 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. यानंतर सोलापूरमध्ये कमीत कमी 100, सरासरी 1100, जास्तीत जास्त 2200 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 10,000 क्विंटलची आवक सोलापूरमध्ये आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आवक जे आहे वाढणे गरजेचे आहे. बाजारभावात मोठी वाढ होणे गरजेचे आहे. शिवमध्ये जर बघितलं तर जे आहे कमीत कमी या ठिकाणी 1700 तर जास्तीत जास्त 1800पर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढून कमीत कमी या ठिकाणी जे आहे बाजारभाव जास्त नाही पण 4 ते 5 हजार रुपये बाजारभाव झाले पाहिजे, तरच शेतकरी मित्रांना या ठिकाणी. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.